नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे घरात दारिद्र्य येण्याची खरी कारणं कोणती आहेत आणि आपण नकळत कोणत्या चुका करतो ज्यामुळे पैसा टिकत नाही. पहिलं कारण, अनियंत्रित खर्च. जितकं कमावतो त्यापेक्षा जास्त खर्च करतो. नको त्या वस्तू, दिखावा, फालतू खर्च हे घर दारिद्र्याकडे नेतात. दुसरं कारण, आळस. काम टाळणं, वेळ वाया घालवणं, सातत्य नसणं यामुळे सुद्धा संधी हातातून निघून जातात. तिसरं कारण, सतत भांडणं. ज्या घरात राग, अपशब्द आणि तणाव असेल तिथे लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही. चौथं कारण, अस्वच्छता. घर, देवघर, स्वयंपाकघर आणि मुख्य दार अस्वच्छ असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढत जाते. पाचवं कारण, चुकीचे आर्थिक निर्णय. उधार घेणं, चुकीची गुंतवणूक, कुठेही पैसा अडकवणं यामुळे सुद्धा घराची आर्थिक स्थिती बिघडते. सहावं कारण, अपव्यय. अन्न, वेळ, पैसा जे वाया जातं ते दारिद्र्याला निमंत्रण देतं. सातवं कारण, कृतज्ञता नसणे. जे आहे त्यात समाधान नसणं आणि सतत तक्रारी करत असणं यामुळे सुद्धा घरातील सकारात्मकता कमी होते. आठवं कारण, देवघर अस्वच्छ किंवा दुर्लक्षित असणं. स्वच्छता आणि शांती नसली की मनही अस्थिर होतं. नववं कारण, दारू, जुगार किंवा इतर व्यसनं ही फक्त पैशाची नाही तर शांततेची देखील नासाडी करतात. दहावं कारण, घरात एकता नसणे. एकत्र निर्णय नाही, एकत्र प्रयत्न सुद्धा नाही. अशा घरात प्रगती थांबते. ही 10 कारणं आपण दुरुस्त केली तर दारिद्र्य आपल्या घरात येणारच नाही. बदल छोटा असतो पण परिणाम मात्र मोठा असतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.